तुझ्या पोरानं बेकार झालं अशी तोबा करते.
अरे काय बलात्कार केला काय पोरानं? हा? काय केलं काय?
तुझ्या पोरानं सायकल पंक्चर केली रे.
Cycle puncture? अरे 10 वेळा पंक्चर करून काय येत नाही.
पर ती नव, आता लागला का नाही तुझ्या आईला नामा करतो? आता लागला का नाही तुझ्या आईला नामा करतो? पहिले कोण बोललं त्या संग? आपलं काय ठरलेलं?
मी बोललो, मी बोललो.
म्हणजे एवढा अभिमानानं सांगतोय की नामा करतो तुमच्या आईला लागलं, त्याचं काय तुम्हाला दुःख वाटत नाही?
10 वेळा लागू दे.
कसं काय बरं, काय भानगड काय आहे?
लागू दे, काय त्याला 10 वेळा लागायचं लागू दे.
म्हणजे नेमकी भानगड तरी काय आहे?
अरे माझ्या बाचच नाव नामा करतोय.
आताच्या आईला हे असावे. आणि समजा आमच्या दोघांपैकी पहिलं जर कोण बोलला असतं तर?
बाला डबल चान्स.
डबल चान्स हे असली शपथ घालते तुम्ही.
ए.
हा.
बजरंग, तुझी एवढा येडा झालास का, कशाबद्दल?
भास्कर, चुकणं हे माणसाचा गुणधर्म आहे. माझ्याकडून चुकलेला आहे.
अरे
माणूस हा एक चैतन्याचा पुतळा आहे. भास्कर.
आ, काय थोडं चुकलंय, थोडं चुकलंयस का?
हो. 2 मिनिटं माझा ऐक जरा.
बोल बोल बोल.
माझ्याकडून चुकलंय. चुकणं हे माणसाचा गुणधर्म आहे म्हणून तुला मी सांगितलंय. पण या जगात श्रेष्ठ नातं कुठलं असेल तर मित्रत्वाचं आहे.
हा?
रात्री तुला लागा 11 वाजता फोन केला.
होय, होय.
केलास का नाही?
केलता का?
माझ्या कोणत्या कामाला आला सांग.
रात्रीच्या 11 वाजता मी सावरलातनं माडगुळला येऊ का? आ?
मी काय वेडा झालोय?
का, कशाबद्दल?
माझी ती
बजरंग, ते भास्कर आहे, भास्कर.
या उन्हाच्या रकात, या उन्हाच्या रकात कसलं ध्यानात यायला लागलंय?
तुला गडी माणूस कळतो का नाही? एवढा मस्तीला आलायस मी.
माझी ती साळू.
काय? शाळू?
साळू का काय का काय म्या काय?
अरे.
शाळूसाठी एवढं येडं झालं.
शाळूसाठी नव, साळू साळू. कशी होती साळू?
हा.
कशी होती? हा, हा बघ. ती कशी होती तुझं जरा वर्णन कर.
बजरंग, बालपणीचे आपण मित्र आहोत.
अगदी बरोबर आहे.
एकमेकासाठी किती कष्ट खाल्लं आपण, नाही का?
लय खाल्लं.
खरोखरच आज तुझं हे सगळं पाहून वाईट वाटतंय रे.
हा? काय झालं?
खरंच आहे.
तुझी परिस्थिती पाहून वाईट वाटतंय.
पण मी भास्कर, अगर प्रेम आणि माया कशाला म्हणतात?
असं व्हायला नको होतं.
पट्टे बापूराव एक महान कवी होऊन गेला, त्याच्यापाशी पवळा राहिले नाही.
अगदी बरोबर आहे.
बाया काय टिकते ते रे एकापाशी एकापाशी.
म्हणून एक मी नाजऱ्याचा कलावंत आहे. श्रीधर कवीचं गाव नाझर, श्रीधर स्वामी असावा ग. 5 ग्रंथ लिहिणं कुणी? माझ्या श्रीधर स्वामींनी.
पण माझ्या जीवाभावाचा मित्र आगरनं मला एक प्रश्न विचारला, मला त्याचं अभिनंदन वाटलं.
हॅलो. बालपणीचा मित्र माझा नव्याचा कालाचा, बालपणीचा मित्र माझा नव्याचा कालाचा, काल परवा मला झाला मित्र तुझ्या. काल परवा मला झाला मित्र तुझ्या गुणाचा.
मित्रांनो, मला या साळून आयुष्यात उठवलं, जगात माझं नाव शेष केलं, अशी माझी ती साळू आहे.
अरे कशी होती तिचं वर्णन कर की.
तुझी साळू तर कशी होती?
साळू माझी खरी गुणाची. मी हसत नाही, रडायला लागलो या.
अरे जा.
तुझ्या आईचा नालायक.
जगात कोण असं हसलंय का?
माझी साळू होतीच तशी.
कशी होती?
ऐकायचं. साळू माझी खरी गुणाची, मला आठवण होती तिच्या चांगुलपणाची. संक्रांतीला साडी आणली पैठणची, चोळी जरीची पुणेरी खणाची, आणि साळू माझी जणू माड रक्ताची.
रताळाची का गाजराची? अरे गाजराची का रताळाची? हं? गाजराची का रताळाची?
रत्न, रत्न, ज्याला रत्न म्हणतात. अरे रत्नाची काय किंमत आहे?
आम्हाला काय माहिती आहे?
हिऱ्याचा जन्म कोळशात झाला. कशात झाला?
कोळशात.
कोळशात झाला. तशी माझी साळू
कोळशात होती काय?
नाही रे बाबा. माझ्या वाडीला उचित यायची, गाडीभर बसायची, रुसल्यावानी दिसायची, तेव्हा मनधरणी करायची तिची. माझी साळू कशी होती ऐकायचं तुम्हाला?
कशी?
साळू केवड्याची खा.
Hello hello.
साळूची किंमत तुम्हाला कळेल नाही. साळू कशी होती?
मला दिलेला सुद्धा पैसे तू घ्यायला लागला.
साळू तेवढ्याची खाप माया अकबरीच्या कानी करण फुलका मला घडोघडी आठवण होती.
मला घडघडी आठवण होती.
तिच्या गुणाची वाचत पोती.
तिच्या गुणाची वाचत पोती.
संयम होता भूक माझी जाती.
सगळे होता भूक माझी जाती.
मला कसलं वाटा. भास्कर, मी तिच्यासाठी वाळून लोटून गेलो.
लय वाळलाय.
शेवग्या शेंग देते पहिले, शेवग्या शेंग.
हा, बागाशी वाळलेली सुकली ती.
नाही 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 नाही, जोर मोहर आहे त्यावेळी प्रफुल्लित असती आणि आकडा लावून तोडून खाते ती, पण वाळल्यावर तिच्यात काय अर्थ नाही.
वाळला कोण खाते त्याला?
तशी माझी अवस्था झाली. मला कसलंच वाट, माझा काळीज फाट, मनात ती तुटत न खाता पिता गेलो वाकून, बालपणचा माया लोभ राखून, साळू नांदाय गेली मला टाकून त्या बालपणचा माया लोभ.
बजरंग, एवढा जे साळूसाठी येडा झालाय, साळून तुझं काय बघितलं आणि तो साळूचं काय बघितलं, एवढा जी माया लोप चढलाय कशा पाहिजे?
म्हणजे साळूचं माझं प्रेम,
चढले कसं? हा.
साळूचं माझं प्रेम कसं जडलं, आम्ही एकासाठी एकमेकासाठी का लुब्ध झालो.
हा हा हा, हे कळलं पाहिजे.
भास्कर, ज्यावेळी मी कोल्हापूरला खास बाग मैदानमध्ये कुस्ती खेळत होतो,
हा. संदीप, अरे काय बजरंगची कुस्ती, काय पैलवान.
ज्यावेळी मी कोल्हापूरला खास बाग मैदानमध्ये कुस्ती खेळत होतो त्यावेळेचा आवाज ढवी शरीर,
असा असा नुसता फडात उतरला.
काय माझ्याकडे आता बोल.
खड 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 खड.
काय म्हणून हो?
अरे बजरंगची दंड बघितलास?
हा.
अरे गुळाच्या ढेपक एक एक दंड.
बापरे, म्हणजे एक एक दंड गोळाच्या ढिपी सारखा.
छाती ह्या छाती.
काय
छात्याशी.
छाती धावताय का आमचं छाताड फोडताय?
अरे छात्याशी भरदार असा मानस करता हे.
छातीचा भाता असा.
हा.
मला पाठीमागचा दिसत नव्हतं.
मागचं हे बघायचंच नाही, फिरून असा माग वळून बोलायचं.
मग अरे बापरे,
सरळ असं फिरवायला लागायची गाणं फिरवून.
हा एवढं गरदान मोठं पिंडरी ह्या टिपऱ्या हत्ती सारख्या पायासारखी पिंडरी.
हा काय सांगताय? होय, अरे एवढं सगळं हे असं म्हणताय, पण गड्याची मांडी मांडी कशी होती? मांडी हा, मग तेच की
अरे मांडी जर बघितलंस,
कशी असेल?
मांडी कशी असत?
मांडी कशी असेल? ह्या टिपऱ्या मांडी.
अगर
हा
ज्यावेळी मी एका मोठ्या बगीच्यामध्ये गेलो, माझं साळूचं प्रेम होत.
बर.
तिच्या मांडीवरती मी डोकं ठेवलं, काय तिचा तो अंबाडी बुचडा.
हा काय बुचडा, काय काय अंबानी बुचडा?
आंबाडीच्या पुसण्याचे तोंड दिसायचं नाही.
बजरंग इकडे.
मांडी जर यानं डोकं ठेवलं तर
ए,
तिचा जर बुचडा सोडला सर सर
बुचडा असा असा सोडून तोंडावर असा उन्हाचं गार झोपायला.
असं जर घेतला दात काय तो वास,
किती गार झोप, गार झोप लागत.
वासाने तो
गार झोप लागत होती,
बुचडा असा सोडून केसाची तोंडावर घेऊन झोपावा.
तोंडावरती घ्यावा होती.
आता तिला साडी बी नाही.
आता ही आहे का साळू? ए काय झाले?
हा चला बोला.
तमाशा ऐकणारी माणसाची जरा शांततेत सुचक कर घ्या. तुमच्या सगळ्या विचार अगर काय ते आंबाडी बुचडा आता आहे का?
बजरंग परकी बाई ती बाय आहे काय तर नाही. अरे ऐक जरा, ऐकून की. अरे ती बाय आहे का?
आता आहे का?
ती बुचडा त्या बायचा आहे का?
आता नाही.
बाय नाही म्हणजे बुचडा असेल का?
नाही नाही नाही.
तिची केस असतील का? मग तोंडावर घेऊन झोपायचं म्हणजे अवघड आहे का नाही एवढ्या उन्हात?
काय आहे? पण मला अजून तसं वाटतंय.
आज किती ऊन पडले या.
हा.
आता ती बाय बी नाही, बुचडा बी नाही, तिची केस बी नाही.
मला पण तसं वाटतंय ना. मग माझी तलब भागो.
आज एक काम करतो, एक काम करतोस का?
सांग ना तू.
तर देसाई शेत तोंडावर घेऊन झोपतोस
हा हा तसं कर, तसं कर, तसं कर. अगं सांगते तसं कर.
काय तिची ती शिह कटी कमर.
काय कमर, काय शिकते कमर?
कंबर अशी अशी कंबर
अशी अशी अशी
अशी
शी कधी कमर.
सिंहकटी कमर. नाक जर पाहिलं तर चबडीच्या शेंग्यासारखं.
होय, ते शेंगासारखं नाही.
अगं मला सांग, तिचं जर दात पाहिलं डाळिंबीच्या दाण्यासारखं.
हा. हा. डायरीच्या दाण्यासारखं दात चालूच आहे.
त्या भगवंतानं ज्याप्रमाणे भगवंताची पंगत जेवायला बसवावी अशी तिची
अशी अशी पंगत दाताची काय माझी दात. हा.
हे सेम असं, सेम सेम असंच,
हे सेम असंच होतं.
हा.
सेम सेम असं असतं.
पंगत असल्या आणि डायरीच्या दाण्यासारखं दात आणि होत
ओठ जर पाहिलं
जर पाहिलं ट्रॅक्टरचं टायर.
तू जा घरला, जा घरला. अगं रे तू घरला जा.
जर घरला घालून काय करताय?
जर
टाकट मी जोगता ठेवला होता.
वाट असं कापून कालवण केलं तर आकड तमाखील खात्याला.
माझा आणि साळूचं प्रेम कसं जडलं ऐकायचं तुम्हाला.
कसं घडलं?
बालपणापासून साळूची माझी जडली दोस्ती. दोघांनीही एकमेकांसाठी खूप काढली तस्ती. मीच तिला जाऊन एकदा पंजाबी दस्ती. तेव्हापासून साळूचा माझा माया लोभ जडला जास्ती. साळू जर जायला तयार नसती.
तर काय तिची उपसली असती? हा? तो साव जर जायला तयार नसती तर काय ती नेमकं काय केलं असतं ती?
हा? बाबा आज फार दिवसात मला गोड बोलायला भेटला, मला समाधान वाटलंय.
आणि मी येत नाही, मी पुढे आली सगळी बोलायची बंद होते म्हणून मी पुढे येत नाही.
ही तमाशाची रीत आहे.
हा.
साळू जर जायला तयार नसती तर
तर त्या विमानाची
फरशीनं धिंड काढली असती.
काय फरशी, काय फरशी, बजरंगी फरशी.
फरशी, बजरंगी फरशी,
हा, एवढी मोठी अशी.
अशी दांडगी फरशी.
बर.
अरे अंधाराचा असा चालला, लाख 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 फरशीचा उजीर.
म्हणजे अंधारात जाताना कंदील घ्यायची गरज नाही.
बॅटरी घेत नव्हता, बॅटरी घेत नव्हता.
तिचा उजीरच पडायचा असा, चमकायची चमकायची फरशी.
ए? चक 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 फरशी चमकायची.
बर.
कुणाची एवढी असायची, कुणाची एवढी असायची, कुणाची एवढी असायची, बजरंगी फरशी अशी.
आता ह्या टिपऱ्या. अरे एवढी दांडगी फरशी म्हटलं दांडा कशाचा असेल?
हा.
दांडा कशाचा असेल?
दांडा नेमका होता तरी कशाचा?
दांडा कशाचा असेल?
कशाचा होता? कशाचा होता?
एरण मुगलीचा दांडा घाला.
एरंड मुंगळीचा दांडा.
एरण मुगलीचा दांडा घाला.
मुंगळीचा दांडा होता होय. म्हणजे सेठान झाडून वाढायला. संपूर्ण म्हणायचे लावणी.
हा.
वहिनी, लावणी संपूर्ण म्हणायची. पब्लिक जमत आहे, लावणी ही संपूर्ण. एक मिनिट ऐका, मी काय वेडा झालो?
का?
हा? ती म्हणतो.